बिळ वगैरे काय आहे का?
बिळ आहे तिथं बघा, इथं ती हत्ती का पोकळ झालेला आहे
टॉर्च वगैरे काय?
बॅटरी आणायला होती. हो का, इथं शिरला, तिथनं गेलेला नाही तो, खाली इथंच आहे तो. एवढ्याच टप्प्यात आहे.
दिसतंय का?
हो का, इथनं एवढ्याच टप्प्यात आहे.
दिसतंय जरा.
हा, तिथंच गेला. बस काय फुसकारतंय हाय, फुसकारतंय लगा.
नाही, तिथं आहे, तिथं आहे.
हाय की फुसकारतंय, हाणतंय तर मागा त्याला.
सरा सरा. अरे वा.
फुसकारतंय म्हणलं का नाही? आता व्हिडिओ काढ.
जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र दीपक कोळी. मित्रांनो, आज आपण वांगीमधून आंबकला आलोय. हे परिसर बघू शकता मित्रांनो, आंबकमध्ये आलोय. घर आहे मित्रांनो, घराच्या शेजारी त्यांचे शेत आहे. त्यांनी मित्रांनो वैरण काढायला हा इंडियन स्पेक्टल कोब्रा, त्याला भारतीय नाग बोलतात मित्रांनो.
इकडे इले सुटलं. ए, इकडं आला माझी. ए माध्या, त्याला लाव रे मुस्काडे, मुस्काडे द्या कपाड माग त्याला.
हॅलो,
वाण बंद कर.
इकडं आंबकला आलोय, आंबकला.
माध्या.
बऱ्यापैकी लय ना. लय मोठी फणी काढत तो व्हिडिओ करू. अरे ती आता काय ती ही किती माहित आहे का?
बरं का ते घाबरलंय ना त्याच्यात.
फोन पाड की रे, कुठं आहेस? बर.
सोड खाली, सोड सोड.
आता शूटिंग करा ना.
आता जात नाही कुठं.
ते घाबरलं ना जरा.
तिकडे येईल बाबा उलटून आमच्याकडे.
फडी म्हणजे नाग आहे का नाही, जेव्हा त्यांचा म्हणजे जन्म होतो ना तेव्हापासून ती फडी काढत असते. ती आपण एखादं कुत्र वगैरे
माझ्या शूटिंग करा माझ्याची. माझ्या शूटिंग.
पडते बैल का
चावल की.
आणि
थांब कालवा बंद कर.
इकडे बघा, आणि जो मागा असतो का नाही तो स्पॅक्ट दिसतो का तुम्हाला?
हा हो, बघितला की.
हा तो आहे का नाही, त्याची खूण आहे. म्हणजे एखाद्या आपण सापाला का नाही नागाला तो स्पॅक्ट असतो, कुठल्या सापाला असतो कुठल्याला नसतो.
हो हो,
ते त्याचा मार्क आहे ओळखण्याचा. पॅक करूया नंतर तुम्हाला.
आतून डोळं काय आहे? बसते बसते. हा बरणी.
मित्रांनो, आपण हा इंडियन स्पेक्टल कोबरा पकडला. त्याचं मराठीमध्ये अजून एकदा नाव सांगतो. त्याला आपल्याकडे मित्रांनो महाराष्ट्रात नाग या नावाने ओळखतात. हा विषारी जातीमधला सर्प आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक असतं. आणि काय माहिती आहे का, साप असं आहे नाही, हा जाऊ दे, म्हणजे कसं आहे, साप ह्यो मोठा नाग असला का नाही शक्यतो म्हणजे तो चावायच्या नादाला लागत नाही.
तो तिथंच गेला होता वरबाडा गावात. हा नाही.
लहान जेवढा साप असतो का नाही, आपण आपल्या घरातली पोरं कशी असतील, लहान पोराला एवढं काही समजत नाही.
हा हा हा
त्याचं मोठा कसं आहे, मोठ्याला समज बाबा कुठं मारलं पाहिजे, काय केलं पाहिजे असं. लहान सापाला माहिती नाही, त्याच्यामुळं लहान साप विष जास्त प्रमाणात सोडतो. त्याच्यामुळे नाही साप जर असे जर चावले तर डायरेक्ट आहे का नाही, आता चिंचणीमध्ये सरकार दवाखाना आहे, साध्या आपल्या प्रायव्हेटमध्ये आहे का नाही त्याचा काय ट्रीटमेंट भेटत नाही.
सरकार.
सारे सरकार दवाखान्यामध्ये कडेगाव आहे, चिंचणी आहे, तर म्हणजे इमर्जन्सीसाठी हे करतो ते सरकार दवाखान्यामध्ये विनम असतं. म्हणजे प्रत्येक सापाचे ना ह्याच्या न्यूरोटॉक्सिक असतं, ह्याचं विनम आपल्या सरकार दवाखान्यातच भेटतो फक्त. ते विनम घ्यायचं तरच माणूस वाचू शकतो,
बरोबर.
नाहीतर माणूस शकतो. नाहीतर काय काय लोक साप जर चावला म्हणजे विषारी आहे का बिनविषारी माहीत नाही, 95% बिनविषारी साप असेल सगळं. एक नाग, मन्यार, गोनसन, पुरुषे पुरुषे का जास्त आढळत नाही इकडं, पुरुषे डोंगराळ भागात. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तसंच आपल्याला वांगीमधून आंबगला मित्रांनो बऱ्यापैकी साप आता मारते सगळे साप. आपल्याला आंबगमधून आपले मित्र सागर शिरतोडे यांनी मित्रांनो कॉल केला, एक साप वाचवले, त्यांचं मनापासून धन्यवाद.